AMRAVATI विभागातील प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याच्या मागणीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर Vidarbha बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने प्राणांतिक महाउपोषण पुकारले आहे. शुक्रवारी या उपोषणाला 50 प्रकल्पग्रस्तांनी सुरुवात केली आहे. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे. या आंदोलनात विभागातील अनेक प्रकल्पग्रस्त सहभागी झाले. अमरावती विभागात सुमारे 150च्या वर सिंचन प्रकल्पांना सन 2000 नंतर मंजुरी प्रदान करण्यात आली. सिंचन प्रकल्पाकरिता जमिनीची आवश्यकता असल्याने विदर्भातील शेतकऱ्यांच्या मौल्यवान जमिनी स्वस्त दरात प्राप्त व्हाव्या म्हणून शासनाने भूसंपादन कायदा 1894 अस्तित्वात असताना 6 जून 2006 ला सरळ खरेदीचे परिपत्रक निर्गमित केले. भूसंपादन कायदा 1894 अन्वये संमती निवाड्याद्वारे जमीन संपादनाची तरतूद असताना 6 जून 2006 चे सरळ खरेदीचे परिपत्रक काढण्याची निकड का भासली याचे उत्तर प्रशासनाने दिले नाही. अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा, अगतिकतेचा, आर्थिक दुर्बलतेचा गैरफायदा घेत कुठलीही चर्चा व वाटाघाटी न करता कायद्याची कलम 4 ची भीती घालून स्वस्त दराने जमिनी खरेदी करून घेतल्या. तसेच खरेदी करून घेताना न्यायालयात न्याय मागण्याचा तसेच इतर सुविधा मिळण्याचा हक्क सुद्धा हिरावून घेतला. यामुळे प्रकल्पग्रस्तांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. अशा परिस्थितीत प्रकल्पग्रस्तांसमोर निर्णायक आंदोलनाशिवाय कुठलाही पर्याय नसल्याने विदर्भातील समस्त प्रकल्पग्रस्तांनी प्राणांतिक महाउपोषणासारखा निर्णायक आंदोलन करण्याचा निर्धार केला असल्याचं प्रकल्पग्रस्तांनी सांगितलं आहे.
6 जून 2006ला जो GR या सरकारने काढला होता आणि त्या तो कम्प्लिटली कायद्याच्या अगेन्स्टमध्ये होता. तो वास्तविक 1894चा कायदा असताना त्या कायद्यानं न घेता यांनी सरळ खरेदीनं आमच्या जमिनी घेतल्या, अत्यंत कमी दरानं घेतल्या, 80,000 ते 2.5 लाखापर्यंत. आणि लगेच 4-5 वर्षात 2013चा कायदा अंमलात आला आणि त्या कायद्यानं 12 लक्ष ते 18 लक्ष प्रति एकरानं दर गेला. प्रचंड तफावत यामध्ये निर्माण झाली आणि या लोकांच्या ज्या जमिनी शासनानं संपादित केल्या त्या जमिनीवर कोणत्याही शेतकऱ्यानं एक गुंठासुद्धा जमीन त्याला घेता आली नाही आणि आज त्याच्याकडे काही नाही, तो भूमिहीन झालेला आहे. यामुळे आमचं म्हणणं आहे की सरळ खरेदीधारक शेतकऱ्यांना 2013च्या कायद्यानुसार वाढीव मोबदला देणं गरजेचं आहे. आमची दुसरी महत्त्वाची मागणी आहे की हजारो शेतकरी 5% आरक्षण शासकीय सेवेत सामावून घेण्यासाठी समांतर 5% आरक्षण होतं आणि कायद्यात तशी तरतूद आहे, तरीसुद्धा शासनानं 5% समांतर आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही आणि आज तो आकडा लाखोंच्या घरात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा आहे. प्रमाणपत्र दिले, ते प्रमाणपत्र तिसऱ्या पिढीवर ट्रान्सफर होत आहे, परंतु त्यांना शासकीय सेवेत सामावून घेतल्या गेलं नाही. आणि शासनानं आम्हाला 5% आरक्षणाऐवजी 15% समांतर आरक्षण करावं आणि 15%मध्ये जरी शासकीय सेवेत सामावून घेण्याची शक्य नसेल शासनाला तर 20 लक्ष रुपये त्या प्रति कुटुंब त्यांनी द्यावं, म्हणजे जेणेकरून त्या 20 लक्ष रुपयाच्या व्याजावर किंवा काही कुठला तरी एखादा धंदा लावून तो आपलं उदरनिर्वाह आयुष्यभर करू शकेल. कायदे सगळे जुने आहेत, अजून विदर्भातल्या एकाही धरणामध्ये पाण्याचा थेंब साठलेला नाही आहे. 2000 पासून जे धरणं निर्माण झाले आणि त्याच्यामध्ये जमिनी घेतल्या, घरं घेतले, परंतु पुनर्वसन कायदा मात्र 1999चा ते लावत आहेत. एकच धरण आहे परंतु कायदे मात्र तीन तीन प्रकारचे ते अंमलात आणत आहेत. म्हणून आमचं हे म्हणणं आहे की पुनर्वसन कायदा आम्हाला 2013चा लावण्यात यावा, जेणेकरून प्रकल्पग्रस्तांना त्याच्यामध्ये न्याय मिळेल. या प्रमुख मागण्या त्या हाऊसमधल्या आहे. आम्ही इथून उठणार नाही, आमचं धोरण आहे जोपर्यंत याच्यावर निर्णय होणार नाही, सगळ्या समस्यांचं निरसन होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, कारण अनिश्चित काळासाठी आमचं हे आमरण उपोषण आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.